नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. महत्त्वाची बातमी. शिवसेना नांदुरा शहराच्या वतीने नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदयसम्राट बाळासाहेबांची जयंती उत्साहात साजरी. आजही राष्ट्रीय नारा म्हणून ओळखला जाणारा जय हिंद हा नारा प्रथम देणारे, मोठ्या पदाच्या नोकरीवर पाणी सोडून देशसेवेत वाहून नेणारे, जागतिक स्तरावरून स्वातंत्र्यासाठी अथक प्रयत्न करणारे महान क्रांतिकारक नेताजी सुभाषचंद्र बोस तथा महाराष्ट्रातील एक भगवे वादळ, मराठी माणसांच्या न्यायहक्कांसाठी शिवसेना ही संघटना उभारून मराठी माणसाच्या हितासाठी लढणारे, अखंड हिंदुस्थानाचे कवच कुंडल हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती म्हणजेच जानेवारी 23 होय. सुभाषबाबू यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन वाहून दिले, तर बाळासाहेब यांनी हिंदुत्वासाठी, मराठी माणसाच्या हक्कासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. मंगळवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी अशा महान व्यक्तींना शिवसेना नांदुरा शहराच्या वतीने नांदुरा खुर्द येथे अभिवादन करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरिता बावस्कार, महिला आघाडी शहर प्रमुख यांनी केले. अनिल जांगळे यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावर प्रकाश टाकला, तसेच बाळासाहेबांसोबतच्या आठवणी अधोरेखित केल्या. शिवसेना शहर, महिला आघाडी, युवासेना उपस्थित सर्व शिवसैनिकांनी या महान पुरुषांच्या प्रतिमेस अभिवादन केले. यासोबतच सर्वांनी नेताजी सुभाषचंद्र बोस व हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब यांच्या विचारांचे स्मरण करून ते विचार आचरणात आणण्याचा निश्चय केला. यावेळी उपस्थित युवासेना शहर प्रमुख हरीश काटले, उपशहर प्रमुख महादेव सपकाळ, देवेंद्र जैस्वाल, महेश उंबरकर, शुभम आंबेकर, प्रकाश बावस्कार, श्याम बडवे, शुभम आंबेकर, महिला आघाडी उपशहर प्रमुख प्रज्ञा तांदळे, भावना सोनटक्के, सचिव विजया गोरे, मंगला सपकाळ, शांताबाई सातव, कांताबाई गवई, नेहा मंडवाले, विजया बावणे, लीलाबाई डिवरे, उषा बावस्कार यांच्यासह इतर शिवसैनिक उपस्थित होते.